लेकिन दुरुस्त. आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येनं आलात, मी तुमचं मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि आपण एक दहा मिनिट वाट बघू आणि आपल्या मोर्चाला प्रारंभ करू. हम सब, हम सब, हम सब. अरे जरा हात तुम्ही थंड पडले बघा. वज्र मोठा व्हा, आवाज सगळे वज्रमोठ. हम सब, हम सब, हम सब, हमारी मांगे पूरी करो. अरे हमारी मांगे पूरी करो. अरे हमारी मांगे पूरी करो. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? असं खन खन आवाज आला पाहिजे. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? धन्यवाद. रेश्माताई पण आलेल्या आहेत. रेश्माताईचं पण टाळ्या वाजवून स्वागत करा. आज खऱ्या अर्थानं लढाऊ लोक आलेले आहेत, त्याच्यामुळं आपला आवाज हा आता शासनापर्यंत पोहोचलाय. शासन आपणाला एक तर रोजगार देईल, नाहीतर सरकार जाईल, अशा पद्धतीची भूमिका आपण ठेवू आता यापुढे.
अहो या सरकारकडे चॉकलेटच्या मोठ्या मोठ्या भरणार हो. हात हात चॉकलेट काढ या सरकारने नवीन नवीन.
कॅडबरीच्या बॉक्स आणल्या मोठेवाल्या.
चला डीसीपी साहेब, डीसीपी साहेब, चॉकलेट आलं का आम्हाला? ते पूर्वी लहान चॉकलेट दिलं, यावेळेस मोठं चॉकलेट देईल. सर काय झालं? हे आपले सर हा आहेत ना दास सर. क्या हो गया सर? क्या हुआ तेरा वादा? ओ कसम वो इरादा,
चॉकलेट वाला इरादा.
क्या हुआ था साहब तुम्हारा वादा? हा
खाली घ्या, खाली खाली घ्या, खाली.
आमच्या मामा
घ्या ना माईक तिकडं आहे.
कौश मामा.
एक मामा माईक आहे ना आपला.
सर्व युवा प्रशिक्षणार्थींना एक विचार करा, बाजूचा जो मोर्चा चालू आहे त्यांना रोजगाराची गरज नाहीये तरी त्यांचा मोर्चा चालू आहे. आपल्याला तर रोजगार पाहिजे मित्रांनो व लाडक्या बहिणींनो.
रोजगार आमच्या हक्काचा, रोजगार आमच्या हक्काचा. Chocolate chocolate.
अहो पाटील साहेब, तुम्ही आम्ही आमची तुम्ही तुमचा आम्ही आदर करतो. प्रशासन तुम्ही आमचं आदर्श आहात, पण हा सरकार आमच्या जीवावर निवडून आलेलं सरकार आहे, या युवकांच्या जीवावर निवडून आलेलं सरकार आहे. जेव्हा हा युवक हा युवक जर रोडवर उतरत असतील तर ह्या देशात याच्यावर मोठी शोकांतिका कोणतीच नाही. सर्वात मोठी शोकांतिका आहे की हा महाराष्ट्रातला नाही, देशातील युवक रोडवर जर उतरत असतील, सर्वात मोठी शोकांतिका आहे. साहेब, तुम्ही म्हणतात ना की तो बाहेरचा कोणतरी मंत्री आहे आणि महाराष्ट्रात त्याला तर आपलं मराठीत काय कळत नाही, हिंदीत काय कळत नाही, तसं काही नाही. अधिवेशनामध्ये स्पीकर असतात, स्पीकर. अहो कन्नडमध्ये बोललं तरी मराठीमध्ये ट्रान्सलेट होत असतात. अहो चुना लावण्याच्या पद्धती आहे. आंधळा जळतो कुत्रा पीठ खातो. अहो दिवसा आंधळा करून ठेवलेले आपल्याला. तुम्हाला वाटतं ओ साहेब, पाटील साहेब, तुम्हाला.